Hello family, welcome to the new vlog. तर फक्त क्लिनिंग व्लॉग आहे हे. ओ my God, म्हणजे हे तुम्ही ब्लॉग जर बघितलं ना तर नंतर कधी माहेरी जाणारच नाही आणि मी तर लिटरली जाणार <laughs> नाही. तेवढं भावाचं लग्न लावून येते आणि त्यानंतर मग माहेर आपण विसरून जायचं. अरे कशाचं माहेर आणि काय यार, म्हणजे माहेरी जायचं आराम तर करतो आपण, पण तिकडं आल्यावर चांगलीच आपली आराम निघून जाते. इकडं आल्यावर काय घर आणि किती घाण, अरे बापरे, खूप थकून गेले यार मी, खूप खूप थकून गेले. म्हणजे मला असं वाटतं ना हे काम बघून की खरंच, आणि ना केल्यावरती तेवढं काम आपल्याला वाटत नाही, पण जेव्हा मी व्हिडिओ एडिटिंग करत होते ना तेव्हा मला खरंच जाणवलं, अरे बापरे किती काम केले मी. <laughs> म्हणजे करताना आपल्याला लक्षात नाही येते की आपण किती क्लिनिंग करतो, सकाळपासून लागलेलं आहे म्हणजे कामामागे, प्रत्येक वस्तू न वस्तू क्लीन करण्यामागे लागलेलं आहे आणि नंतर कळतच नाही आपल्याला. आता ते मी व्हिडिओ बनवलेला आहे आणि एडिटिंग करताना मला कळलं कितीतरी मी याच्यामध्ये स्किप केलेलं आहे. म्हणजे आपण प्रत्येक वस्तू नाही दाखवू शकत ना की मी चम्मच घासत आहे, मी बाथरूम घासत आहे, <laughs> वॉशरूम घासत आहे किंवा मी निरमा पावडर टाकते, या सगळ्या गोष्टी तर आपण शेअरच नाही करू शकत. म्हणजे प्रत्येक वेळी आपण अशा गोष्टी नाही शेअर करू शकत. तर त्या व्यतिरिक्त मला खरंच जाणवलं, अरे बापरे किती काम आहे. आता हेच एवढे मोठे ताट आहेत, आम्ही आहेच घरी चार जण आणि त्यामध्येही हे पावभाजीचे डिश वगैरे कोणी खात नाही. पण मग असं वाटतं की अरे मध्ये तरी कुठं ठेवू त्याला, ठेवून तरी काय करू. समोर जर भांडे असले तर कला कधी मुलांची हौस असली की नाही आज पावभाजीच्या ताटामध्ये मला जेवायचं आहे तर ते जेवून घेतात. पण असं वाटतं एवढं समोर ठेवून पण काय करू, म्हणजे त्याच्यावर धूळ बसतो, मग परत घासावा लागतं. <laughs> म्हणजे एवढं कन्फ्युजन असतो ना लाईफमध्ये की छोट्या छोट्या वस्तूमध्ये पण आपल्याला एवढं कन्फ्युजन असतो की भांडे समोर ठेवू का मध्ये ठेवून देऊ. समोर असलं तर असं वाटतं की कोणी आलं तर वापरलं जातं पटकन, किंवा कधी इच्छा नसली नाही आज पावभाजीच्या ताटामध्ये पावभाजी आपण बनवतो, असं इडली पण बनवतो, पावभाजी पण बनवतो, पण मग असं वाटतं एवढे मोठे भांडे घासायला कंटाळा. चला मग आता भूक लागली आहे, सकाळपासून काम करत आहे, आंघोळ केले मस्तपैकी, गाऊन घातले जे माझा आवडता कम्फर्टेबल ड्रेस आहे, एकदम कम्फर्टेबल, तरी अजून काम बाकी आहे. तर आता चिवडा खाऊया आपण, भूक लागली.
आमच्याकडे आता लाईट गेली आहे, पाऊस येत आहे, सकाळपासून पाऊस चालू आहे, सकाळपासून पाऊस चालू आहे. आता काम झालं आहे माझं थोडं. लाईट गेली आमच्याकडे, आता वाजतायत साडेपाच आणि पाऊस चालू आहे म्हणून लाईट गेली आहे. आता भूक लागली म्हणून आम्ही थोडं चिवडा खातोय, मग चहा घेऊया, अजून भांडे लावायचे, अजून थोडं आवरायचं बाकी आहे, मग ते काम करून घेऊया. आता व्हिडिओ ॲक्च्युली खूप सारे आहेत पण एडिट करणं बाकी आहे, यानंतर मी अपलोड नक्कीच करणार आहे, त्याच्यासाठीच ठेवलेले. आता खूप थकवा खूप आलेला आहे, बघू मग आता काम करून घेऊया.
आणि त्याच कन्फ्युजनमध्ये एक मोठा चूक झाला माझ्याकडून की सगळे जे भांडे आहेत ना ते सगळं मी घासून डीप क्लीन केले होते, पूर्ण स्टीलचे सगळं रॅक ना रॅक घासले होते. त्याची एक स्पेशल व्हिडिओ बनवली होती, एडिट केली होती, फक्त अपलोड करायचा होता आणि चुकून ते व्हिडिओ डिलीट झाला माझ्याकडून. की मग मम्मीकडून कसं पॅकिंग करून काय काय घेऊन आले होते, कसं आले ते सगळं तेरा मिनटाचा व्हिडिओ डिलीट झाला. त्याचे ओरिजिनल कॉपी जे आहे ते पण डिलीट होऊन गेले. कारण काय प्रॉब्लेम आता सध्याला मला की भावाचं लग्न आहे आणि माझ्या मोबाईलमध्ये आता गावी गेलो होतो आम्ही, तुळजापूर, गाणगापूर जे काही झालं किंवा भावाची एंगेजमेंट म्हणा किंवा ते जातपूजन म्हणा, त्याचे व्हिडिओ एवढे झालेत. म्हणजे माझी मेमरी आहे two fifty six G B आणि त्यामधून दोनशे तीस जी बीचे फक्त आतापर्यंतचा डाटा आहे. म्हणजे आता माझा उद्देश आहे की हे लवकरात लवकर मला मोबाईल क्लीन करायचं आहे आणि क्लीन कसं करणार आहे, फटाफट व्हिडिओ एडिट करून अपलोड करून टाकायचं आहे आणि त्यानंतर मोबाईल क्लीन करायचं आहे. कारण आता गावी गेले ना तर मला मोबाईल परत भरून जाणार आहे. लग्न आहे, एंगेजमेंट आहे, हळदी आहे, ते सगळं परत मला व्लॉग शूट करायला जागाच राहणार नाही. या गोंधळीमध्ये मी माझे कितीतरी जे व्हिडिओ आहे आणि खूप छान व्हिडिओ होता तो, पूर्ण डीप क्लिनिंगचे कडे भांडे मी घासते पावसाळ्यामध्ये आणि कसं होते फॅनखाली वाळवलं, पुसलं सगळं, म्हणजे खूप छान होतं ते व्हिडिओ आणि पूर्ण मेहनत माझी बरबाद झाली त्याच्यामध्ये. तेरा मिनटाचा व्हिडिओ एडिट करून सगळे सगळं सगळं झालेलं आणि तो म्हणजे डिलीट होऊन गेला माझ्याकडून चुकून असं. तर अशा एवढं गोंधळ झालेला आहे ना आता असं खरंच खरंच मला आता पटापट जे आहे ना व्हिडिओ सगळे अपलोड करायचे आहेत, एडिट करायचं आहे आणि एक व्हिडिओ अपलोड करायला, एडिट करायला ऑलमोस्ट चार तास मला लागून जातात. तर सोडा ते माझा प्रश्न राहिला, तुम्ही फक्त व्लॉग एन्जॉय करत राहा आणि बार बार मला बोलू देऊ नका की प्लीज सबस्क्राईब करा म्हणून. आणि असे तर मला असं इरिटेट होतं आहे ना की आता मी बोलणारच नाही की तुम्ही सबस्क्राईब करा म्हणून. तुम्ही करूच नका सबस्क्राईब, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, करू नका. आता यानंतर मी असंच बोलणार आहे की तुम्ही सबस्क्राईब नका करू, जाऊ द्या, कारण असं तर तुम्ही ऐकत नाही, मग असंच बोलणार आहे मी आता. चला आता आता काही जणांचं काय असतं, आपण किरायच्या घरात आहे, कशाला आपण पुसायचं एवढं, कशाला? अरे किरायचं घर असलं तर काय, तुम्ही राहता त्या घरामध्ये, बरोबर आहे का नाही? आपण राहतो म्हणजे ते घराची वास्तू आपल्याला काम करत असते, त्या घराची एनर्जी आपल्यासाठी काम करत असते. मग म्हणजे तो आपलं घर, ज्या घरामध्ये आपण राहतो ना तोच आपलं घर असतं. खरं तर रियालिटी हेच आहे. भले ते किरायचं असो, तुम्ही त्याला मंथली किराया देऊ, पण ज्या घरात तुम्ही राहतो ना तेच तुमचं घर आहे. मी भरपूर जणांचं बघितलेलं आहे की ते किरायचं घर आहे म्हणून ते स्वच्छ ठेवत नाही. पण जे मला ओळखतात, जे माझे जवळचे आहेत त्यांना माहिती आहे, मी किरायचं घर असो किंवा माझं स्वतःचं घर असो, मी किरायच्या घरामध्ये बी राहिलेली आहे, माझ्या स्वतःच्या घरामध्ये बी राहिलेली आहे मी. तर सगळेच घर माझे टिपटॉप असतात, कारण माझी मेंटॅलिटी अशी असते की ज्या घरात तुम्ही आहे, भले ते किरायचं असो, ते तुमचं घर आहे. तिकडचं वास्तू तुमच्यासाठी काम करतो, तिकडची पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्यासाठी काम करते. त्यामुळे हे विचार डोक्यातून काढून द्या की हे आमचं नाही स्वतःचं, हा किरायचं घर आहे आणि याला आपण कसंही ठेवलं तरी चालेल, असं नाही करायचं. हा एकदम चुकीचं मत आहे, लोकांचा चुकीचा विचार आहे.
आणि त्यामुळे जिकडे स्वच्छता असते तिकडे लक्ष्मी असते, तिकडं प्रसन्नता असते. एक गंधाळ जे घर आहे एकदम पसाऱ्याने भरलेलं, तिकडं कोणतंही व्यक्ती जर गेला ना इरिटेट करतो, व्यक्तीसुद्धा येणार नाही तर आई लक्ष्मी तर येणारच नाही. त्यामुळे घर नीटनेटकं ठेवा, स्वच्छ ठेवा. आता हे बघा, हे छोट्यापासून घरची क्लिनिंग होत असते. त्यामुळे ना मी आता डिसाईड केलेलं आहे, आता लवकरात लवकर माहेरी जायचंच नाही, पाच वर्षातून <laughs> एकदा जायचं. काय करायचं आता, काही कारण असतं की जावंच लागतं. आणि कसं आहे मग बोर पण होऊन जातं ना माणूस, पण घरी आल्यावर ना खरंच म्हणजे मला तर एवढं कंटाळा, आणि करणारी मी एकटीच, एवढं मोठा प्रश्न होऊन जातं. मग ह्यावेळी ना मला असं वाटतं यार मुलीची खूप आठवण येते, मला पण एखादी मुलगी असली असती तर किती भारी झालं असतं यावेळी. <laughs> कारण काम मुली काम करतात, मुलं काही काम करत नाही, कचरा टाकून येतात फक्त, वरचे डबे काढून देतात मोठे मोठे. आणि मुलींसारखं मुलीमध्ये ते जन्मजात गुण असतात ना की व्यवस्थित कामं करायचं, नीटनेटकं ठेवून द्यायचं, हेल्पिंग नेचर असतं. मुलांचं तसं नसतं, ते त्यांच्या रक्तातच नसतं ते, तर त्यांना कितीही शिकवू आपण ते येणारच नाही त्यांना, असं वाटतं मला मुलींसारखं. तर चला, माझा मसाला डब्बा जे आहे ते तयार आहे, घासून पुसून एकदम नीटनेटकं क्लीन. काय आहे मग ते स्वयंपाक पण करू वाटत नाही मला, तर खूप घाण वाटतं. त्यामुळे मी सर्वात आधी भांडे छेडते, म्हणजे भांडे डीप क्लीन केलं एकदा की मग स्वच्छ पाणी पिऊ वाटतं, स्वयंपाक करू वाटतं, किचनवर काम करू वाटतं, नाहीतर मग ते अजिबात चांगलं वाटत नाही. आता हे डबे वगैरे, आता हे गेल्या वर्षीचं लोणचं आहे, आता ह्या वर्षी परत दुसरा लोणचं आणलेलं आहे. लोणचंचा व्हिडिओ तुम्ही बघितले का नाही? खूप छान टेस्टी लोणचं बनवते बरे माझी मम्मी. तर आता हे सगळे जे डबे घासलेले आहेत ते व्हिडिओ खूप मिस झाला माझा, आणि त्यामध्ये माझी मेहनत पण बरबाद झाली. पूर्ण तेरा मिनटाचा व्हिडिओ होता, काय करायचा तर डोक्यामध्ये गोंधळ खूप झालेला आहे, काय करू मी. चला आता मला लवकरात लवकर सगळे व्हिडिओ अपलोड करायचे आहेत आणि रिकामं करायचं आहे माझं मोबाईल मला, जेणेकरून की पुढचे तुमचे सगळे व्लॉग्स मी तुम्हाला खूप छान छान व्लॉग्स त्याच्यामध्ये शेअर करणार आहे. कारण आता भावाचं शेवटचं लग्न आहे, म्हणजे खूप माझी शॉपिंग तर तशी झालेली आहे ऑलमोस्ट, आणि माझ्या मनाने साडी नाही घेतली आहे, बहिणीने घेतली आहे, म्हणजे चांगलीच असणार आहे असं नाही म्हणत आहे, पण मी साडी प्रत्यक्षात बघितलेली नाही आहे. पुण्याहून घेतलेलं आहे बहिणीने शॉपिंग, तर ते मी सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता ही तुपाची केटली मला घासायची होती आणि तूप होतं दीड महिना तर मी जाऊन झाले, तूप बनवून मला वाटतं दोन अडीच महिने झाले. तर आता ते तूप मी काय केले की त्यामध्ये थोडंसं वाती टाकून ते देवाला मी लावणार आहे. तर असे छोटे छोटे डबे जे क्लिनिंग केलेले आहे आता ते भरावं लागणार आहे, परत किराणा आणावा लागणार आहे, मग किराणा भरावा लागणार आहे. त्यानंतर मी ब्लँकेट्स वगैरे धुतलेले नव्हतं जाताना, तर ते पण मला धुवावं लागणार. आता पाऊस तर सध्या पडतच आहे, असं वाटतं की जसं आभाळाला ना असे छिद्र पडलेले आहेत, सारखं पाऊस आहे नाशिकला, माय गॉड, म्हणजे काय कर सांगायचं आता. आता हे देव वगैरे घासून घेते, कारण काल आलेले आहे मी, तर त्यानंतर आज म्हणजे आले त्या दिवशी मी पूजा नव्हती केलेली, कारण मग घर सगळं घाण होतं, काय पूजा करू असं. मग शेवटी मी देवांना छेडते असं करते. <laughs> भांडे वगैरे झाले ना तर आधी जेवणाचं भांड्याचं करून घेते, त्यानंतर आता देवांना व्यवस्थित पुसून पासून जे आहे, कारण दीड महिने तसं घर बंद होतं, पण धूळ खूप येऊन जाते ना, तर घाण वाटतं. त्यामुळे आता सगळं स्वच्छ करून भांडे वगैरे सगळं घासून घेतलं मी. आता परत वाटतं मला भरपूर वेळा की ते व्लॉग माझा निघून गेला, काय हरकत नाही, जाऊ द्या, होत राहतात असं चुका. आता तेच जर मुलांना केलं असतं ना, खूप बदडून काढले असतं त्यांना, पण माझ्या हातून झाले, आता काय करू मी, स्वतःला काय पनिशमेंट देऊ. चला आता पूजा वगैरे माझी जे आहे, आणि मी सांगू तुम्हाला गावाला मी गेले होते ना, तर नारळाला खूप छान अशी ना झाड आलेलं आहे एकदम छान. तुम्ही बघा आता व्हिडिओमध्ये खूप मस्त नारळाचं झाड आलेलं आहे. ते असं असतं की नारळाचं झाड जर तुमच्या घरी आलं तर ते चांगलं असतं बाबा, मग एक शुभ चिन्ह असतो तो. पण थोडंसं वाकडं आलेलं आहे, पण काय हरकत नाही. तर आता हे देव वगैरे सगळं छानपैकी घ स्वच्छ घासून घेते. सगळं जे देवांचे गळ्यातले माळ आहे, श्रीयंत्राचं आसन आहे, बाळकृष्णाचं जे ड्रेस आहे ते सगळं थोडंसं निरमा टाकून त्याला धुवून टाकते. म्हणजे तो कसं आहे, खराब झालेले असतील, धूळ पडले असतील ना, तर सगळं स्वच्छ धुवून घेते आणि त्यानंतर त्याला वाळवत ठेवते. म्हणजे जेणेकरून जे देव आहे, देवारा घा आता मला देवारा स्वच्छ करायचं आहे, त्यानंतर सगळं देव घासून घ्यायचे ते एकदम. तोपर्यंत मग हे सुकून जातील, नाही बी सुकलं तर थोडं हडकून जातील, मग देवाला घालता येईल. चला मग, thanks for watching. Subscribe करू नका.